नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आपल्याकरता दिवाळीच्या दिवशी मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे की अखेर महाराष्ट्र राज्य सरकारमार्फत केंद्र सरकारप्रमाणे 3% महागाई भत्ता वाढ करण्याबाबत अधिकृत GR हा काल 20 तारखेला निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1/7/2025 पासून 3% DA वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारमार्फत दिनांक 20/10/2025 रोजी दोन अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर GR पुढीलप्रमाणे पाहू शकता. सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय तसेच निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक 6/10/2025 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत अधिकारी संदर्भात माहिती व योग्य ती कार्यवाही करिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. सदर ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या दिनांक 1/7/2025 पासून लागू करण्यात आलेल्या 3% वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू करण्यात आलेले आहे. तसेच त्यानुसार दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने महागाई भत्ता अनुदाय करण्यात आलेला आहे आणि याबाबतचा इथे आपण शासन निर्णय सुद्धा दाखवत आहोत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.